खोपोलीमधील फूडमॉल मध्ये काम करणाऱ्या सर्व महिलांना संरक्षण द्या, ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा वंदनाताई मोरे यांची मागणी. मुंबई पुणे एक्सप्रेसवे मा- मार्गालगत खोपोलीजवळ असलेल्या नामांकित फूडमॉल या ठिकाणी खालापूर तालुक्यातील शेकडो महिला, मुली, कर्मचारी काम करतात. काम करण्यासाठी अनेक महिला कच्च्या रस्त्याने पाली फाटा ते फूडमॉल पर्यंत अंदाजे दोन किलोमीटर अंतरचा प्रवास चालतात. या ठिकाणी काम करणाऱ्या महिला कर्मचारी या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करत असून येण्या जाण्यासाठी कोणत्याही वाहनाची सोय नसल्याने अनेकदा महिलांना फूड मॉल ते पाली फाटापर्यंत चा प्रवास एकटाच करावा लागतो. तसेच ह्याच मॉलच्या मागच्या बाजूने कच्चा रस्ता हा सामसूम असल्याने या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे महिलांना संरक्षण नव्हते असे बोलले जात आहे. सदरी ठिकाणी काही दिवसापूर्वी फूडमॉलमध्ये काम करणारी महिला कर्मचारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शिफ्ट सुटल्यावर मागील फुटबॉल ते पाली फाटा रस्त्याने चालत पाली फाट्यात जात होती. सुनसान रस्त्यावर कोणीही नसताना एका इसमाने त्या महिलेचा पाठलाग करून तिची छेड काढण्याचा जबरदस्तीने प्रयत्न केला, परंतु सदरील महिला डेरिंगबाज असल्याने तिने प्रतिकार करत आरडाओरडा करत केला असल्याने यावेळी या रोडवर तन्वीर व निखिल नावाचे दोन तरुण जात असताना त्यांना पाहून त्या इसमाने पळ काढला व सुदैवाने डेरिंगबाज महिला कर्मचारी बचावली, अन्यथा मोठा प्रसंग घडला असता. घडलेली घटना ही अतिशय निंदनीय असून अशी घटना पुन्हा घडू नये व महिलांना संरक्षण मिळावे याकरिता ताराराणी ब्रिगेडच्या महिला पदाधिकाऱ्यांनी फूडमॉल कार्यालयात जाऊन तेथील व्यवस्थापकांशी भेट घेत महिलांच्या सुरक्षिततेबाबत चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठी उपाययोजना कराव्या अशी मागणी केली. परंतु फूडमॉल येथील व्यवस्थापकांनी सदरील प्रकार घडताच त्या रोडच्या आजूबाजूला असलेल्या सर्व झाडी झुडूप कापून घेतली. त्या ठिकाणी दोन सुरक्षा रक्षकांना तैनात करण्यात आले. ह्याच रोडला लाईट व सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात येईल व सर्व महिलांना येण्या जाण्यासाठी वाहनाची सोय केली जाणार असल्याचे सांगितले. याबाबत ताराराणी ब्रिगेडच्या महिला पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून या ठिकाणी प्रदेश अध्यक्षा शिवमती वंदनाताई मोरे, राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती कविताताई खोपकर, रायगड जिल्हा अध्यक्षा शिवमती वर्षा मोरे, खालापूर तालुका अध्यक्षा किशोरी चेऊलकर, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट दीपा सावंत, भारत भूषण शीतल गायकवाड, राष्ट्रीय गोल्ड मेडलिस्ट अंकिता चेऊलकर, सदस्य अनुराधा चौरे, नीलम समेळ, सुनंदा कोहक यांसह आरपीआय पक्षाचे राष्ट्रीय सचिव तुषार कांबळे, पत्रकार तय्यब खान, आकाश जाधव, अफजल शेख इत्यादी उपस्थित होते.